मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. यामुळे मनोज जरांगे यांची तब्येत देखील खालावली आहे. त्यांनी दिलेल्या महाराष्ट्र बंदच्या हाकेला पैठण तालुक्यातील पाचोड येथे शंभर टक्के प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने कडकडीत बंद ठेवून पाठिंबा दर्शविला आहे.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीचा नात्यातील सगळे सगळ्या सोयऱ्यांच्या आधारे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात येणार असल्याचा अध्यादेश सरकारकडून काढण्यात आला आहे. मात्र तो आदेश आता कायद्यामध्ये रूपांतरित करण्यासाठी राज्य सरकार चालढकल करत असल्याने गेल्या पाच दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. आज पाचव्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्याचं बघायला मिळत आहे. ते शासकीय उपचार घेण्यास नकार देत असल्याने प्रशासनाची चांगलीच गोची झाल्याचं बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे सरकार अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करत नसल्याने आज महाराष्ट्र बंदची हाक सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली होती. या हाकीला पैठण तालुक्यातील पाचोड येथे शंभर टक्के व्यापाऱ्यांकडून प्रतिसाद देत अत्यावश्यक सुविधा वगळता आपली आस्थापने बंद ठेवून मनोज जरांगे पाटील यांच्या अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा दर्शविण्यात आला आहे. Siddharth Magar, M C N news, Pachod, Paithan.